प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. आंबेडकर उद्यान जत येथे संविधान दिन उत्साहात साजरा. एक मताचा अधिकार हीच लोकशाहीची ताकद, माजी आमदार विक्रमदादा सावंत. राष्ट्रीय काँग्रेस जत यांच्या वतीने आंबेडकर उद्यान येथे संविधान दिन उत्साहात आणि अभिमानाने साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रारंभी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून संविधान निर्मात्यांना अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती म्हणून माजी आमदार विक्रमदादा सावंत यांनी संविधानाचे महत्त्व आणि लोकशाहीची मूल्ये यावर मार्गदर्शन केले. आपल्या भाषणात ते म्हणाले, भारतीय संविधानामुळे देशातील प्रत्येक नागरिकाला समान हक्क, स्वातंत्र्य आणि न्याय मिळाला आहे. गरीबपासून ते श्रीमंतांपर्यंत प्रत्येकाला एक मताचा अधिकार मिळाल्यानेच लोकशाही अधिक मजबूत झाली आहे. लोकप्रतिनिधींची निवड, जनतेचा आवाज आणि शासन व्यवस्थेचा पाया हे सर्व संविधानामुळेच शक्य झाले आहे. कार्यक्रमाला जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे, राष्ट्रीय काँग्रेस जतचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, युवा वर्ग आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागरूक नागरिकांनी संविधानातील मूलभूत हक्क, कर्तव्य आणि लोकशाहीचे महत्त्व याबद्दल प्रत्यक्ष चर्चेतही भाग घेतला. राष्ट्रीय काँग्रेसतर्फे आयोजित या कार्यक्रमात संविधानाचा इतिहास, यातील तत्वांची आजच्या काळातील गरज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे योगदान यावर प्रकाश टाकण्यात आला. संविधान दिनाने सामाजिक समानता, बंधुता आणि न्याय या मूल्यांची पुन्हा एकदा आठवण करून दिली. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांनी संविधानाच्या प्रति निष्ठा व्यक्त करून लोकशाही अधिक सक्षम करण्यासाठी योगदान देण्याचा संकल्प केला.
संविधानाच्या माध्यमातून आज, लोकशाहीच्या माध्यमातून आज ही निवडणूक होते, ज्या गरिबापासून ते श्रीमंतापर्यंत प्रत्येकाला एक मताचा अधिकार या संविधानाच्या माध्यमातून मिळाला आणि अशा या संविधान दिनाच्या या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. आणि येणाऱ्या लोकशाही वाचवण्यासाठी आज या लोकशाहीची माध्यमातून जी होणारी धर्मनिरपेक्ष जी निवडणूक होणार आहे, त्या निवडणुकीचा सुद्धा या फायदा या येणाऱ्या काळात सगळ्यांना झालेला आहे, होईल.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.